भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी नाचगं घुमा चित्रपटाचे मोफत प्रक्षेपण सोमवार दिनांक 24 जून रोजी सकाळी 11 वाजता युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळ येथे. भाजप कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत तसंच भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा नम्रता कांदळगावकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी, कर्जत तालुका.
आज जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये पर्यटकांची गर्दी उसळली आहे. विकेंडची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटकांनी माथेरानला पसंती दिल्यामुळं माथेरानचं पर्यटन बहरलंय. दरम्यान पर्यटकांच्या गर्दीचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय.
इकडून काढ ना अशी. अशी इकडून काढ.
इकडून आहे ना.
झूम करणार आहे.
नंतर हात.